उम्मीद तो बहुत थी, लेकिन थोड़ा दुख भी है. मिठाई विठाई फटाके वटाके लाके रखे थे हमने की 11 में खेलेगा. शब्द होते रिंकू सिंगच्या वडिलांचे. आपल्या मुलाचं वर्ल्ड कप टीममध्ये राखीव खेळाडू म्हणून सिलेक्शन झाल्यावर कसं वाटतंय या प्रश्नाचं उत्तर देताना. दुसऱ्या बाजूला रिंकू सिंग टीममध्ये का नाही हा प्रश्न चीफ सिलेक्टर अजित आगरकरलाही विचारण्यात आला, तेव्हा त्याचं उत्तर होतं, "He has done nothing wrong, it is about combinations." थोडक्यात अजित आगरकरनं सांगितलं की रिंकूची काही चूक नव्हती, पण कॅप्टन रोहित शर्माला ऑप्शन देण्यासाठी काही रिस्ट स्पिनर्स निवडले. रिंकू राखीव खेळाडूंमध्ये आला, इतक्या जवळपास तो पोहोचला होता, त्याची निवड न करणं हा आमच्यासाठी अवघड डिसिजन होता. आता टप्प्यात पडून बाहेर जाणाऱ्या आउटस्विंगर सारखं उत्तर देऊन अजित आगरकर सेफ खेळला. रोहित शर्मा बीसीसीआयच्या या प्रेस कॉन्फरन्स नंतर रिंकूला जाऊन भेटला, पण या सगळ्यामुळं एका प्रश्नाचं उत्तर मिळालं नाही, रिंकू सिंग वर्ल्ड कपच्या टीममध्ये का नाही? आता कुणी या गोष्टीला राजकारण म्हणतंय तर कुणी रिंकूचं नशीब. पण नेमकं कारण काय आहे? रिंकू टीममध्ये नसण्याला राजकारण कारणीभूत आहे की दुसरंच काही? पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. T20 world कपच्या टीममध्ये IPLची ऑरेंज कॅप डोक्यावर असूनही ऋतुराज गायकवाडला संधी मिळाली नाही. वन डे वर्ल्ड कपमध्ये नंबर 4ला चांगली बॅटिंग करूनही श्रेयस अय्यरला चान्स मिळाला नाही आणि मागच्या T20 world कपमध्ये व्हाईस कॅप्टन असलेला KL Rahul सुद्धा टीममध्ये नाही. मग तरीही चर्चा एकट्या रिंकूची का होते? तर सिंपल कारण म्हणजे रिंकू मागच्या वर्षभरापासून फिनिशर म्हणून खेळत होता, हिट ठरत होता. 2019च्या वर्ल्ड कप आधी जो प्रयोग अंबाती रायुडूला वर्षभर 4 नंबरला खेळवून झाला होता, डिट्टो तसाच रिंकू सोबत झाला आणि जशी रायुडू सोबत शाळा झाली तशीच रिंकू सोबतही. पण मेन मुद्दा राहतो तो म्हणजे कारण, रिंकूचं सिलेक्शन न होण्याची कारण. आता कारणांच्या आधी रिंकूच्या परफॉर्मन्सवर नजर मारली पाहिजे, म्हणजे विषय नेमका कशामुळे सुरू आहे ते नीट समजून घेता येईल. रिंकूनं टीम इंडियासाठी T20 मध्ये 11 इनिंग्स खेळल्यात. या 11 पैकी रिंकू प्रॉपर फेल गेलाय अशी इनिंग आहे फक्त एक. त्यातही अफगाणिस्तान विरुद्धच्या मॅचमध्ये भारताचा स्कोअर 4 आउट 22 असताना रोहित शर्मासोबत उभा राहिला तो रिंकूच. साऊथ आफ्रिकेविरुद्ध स्कोअर 3 आउट 55 असताना 68 रन्स मारून not out थांबणाराही रिंकूच. 176.23च्या स्ट्राईक रेटनं 89चा ॲव्हरेज ठेवून 356 रन्स मारणाराही रिंकूच. IPL मध्ये सलग 5 सिक्स किंवा अशक्य वाटणाऱ्या मॅचेस काढणं हा विषय बॅकअप. मग एवढा असूनही टीममध्ये जागा का नाही? रिंकूची 15 जणांच्या टीममध्ये जागा बसली नाही याचं पहिलं कारण म्हणजे सध्याच्या IPL मधला त्याचा परफॉर्मन्स. आता मुंबई इंडियन्स विरुद्धच्या 3 मेच्या मॅचच्या आधी रिंकूनं 8 इनिंग्समध्ये फक्त 123 रन्स केलेत. त्याचा 25 प्लस गेलेला स्कोअर आहे फक्त 1. स्ट्राईक रेट जरी 150चा असला तरी ॲव्हरेज 20 वर अडकलाय आणि टीमच्या एकूण रन्सपैकी त्यानं रन्स केलेत फक्त 6%.
थोडक्यात या IPLला सिलेक्शनच्या आधी झालेल्या 8 मॅचेसमध्ये रिंकूची बॅट बोललीच नाही आणि तीच गोष्ट त्यानं मागच्या वर्षभरात केलेल्या मेहनतीवर पाणी फेरून गेली. रिंकू शेवटच्या टप्प्यात बॅटिंगला येत असला तरी त्याला फक्त दोनदाच not out राहता येणं हे सुद्धा नुकसान करणारं ठरलं, कारण रिंकूनं 5 बॉलमध्ये 5 सिक्स मारून जशा मॅचेस फिरवल्या होत्या तसं काहीच या IPLला दिसून आलं नाही आणि IPLच्या परफॉर्मन्सवर वर्ल्ड कप टीमचं सिलेक्शन होणार नाही हे BCCIनं हार्दिकबद्दल खरं ठरवलं, पण रिंकूबद्दल नाही. रिंकूचं सीट हुकवणारी दुसरी गोष्ट म्हणजे शिवम दुबेचा फॉर्म आणि रिंकूचं बॉलिंग न करणं. मागच्या वर्षभरात टीम इंडियानं जसा रिंकूवर डाव खेळला तशीच थोडीफार संधी शिवम दुबेलाही दिली. त्यानं मागच्या वर्षभरात टीम इंडियासाठी 5 T20 innings खेळल्या आणि त्यात 171 रन्स मारले, तेही जवळपास 150च्या स्ट्राईक रेटनं. कम्पेअर करायला गेलं तर रिंकू काही प्रमाणात उजवा ठरला, पण दुबेची लॉटरी लागली ती IPLमुळं. या IPLला चेन्नईकडून खेळताना दुबेनं 10 इनिंग्समध्ये 350 रन्स केलेत, 3 फिफ्टीज नावावर आहेत. दुबे बॅटिंगला आला की समोरची टीम स्पिनर्सला मागे ठेवते, इतकी दहशत दुबेने बसवली. मागच्या IPLला जे रिंकू करत होता ते यावेळी दुबे करतोय. दुसरा विषय म्हणजे दुबे बॉलिंग करू शकतो, तेही मीडियम पेस. सध्या टीम इंडियाकडे पेस बॉलिंग ऑलराऊंडर आहे hardik pandya. हार्दिक पंड्याचा फॉर्म, त्याला इंजुरी होण्याचा इतिहास, हे सगळं बघता बॉलिंग करणारा बॅटर टीममध्ये पाहिजे, जी कमी दुबे भरून काढू शकतो, अक्षर पटेल भरून काढू शकतो, पण बॉलिंग न करणारा रिंकू सिंग नाही. रिंकू 15 जणांच्या लिस्टमध्ये जागा मिळवू शकला नाही याचं तिसरं कारण म्हणजे BCCIनं न दाखवलेलं धाडस. ऑस्ट्रेलियाला world test championship, world cup हे दोन्ही जिंकून दिलं कॅप्टन पॅट कमिन्सनं. सध्याच्या IPL मध्येही तो दंगा घालतोय, पण तरीही ऑस्ट्रेलियानं त्याला कॅप्टन्सीवरून बाजूला केलं. स्टीव्ह स्मिथ सारखा अनुभवी प्लेअर बसवला, थोडक्यात डेअरिंग केली. पण हेच टीम इंडियानं केलं नाही, विशेषतः फिनिशर्सच्या भूमिकेसाठी. शिवम दुबे, hardik pandya, रवींद्र जडेजा आणि अक्षर पटेल यापैकी 2 जणांवर फिनिशरची जबाबदारी असणार. आता या डेअरिंग करून शिवम दुबेला चान्स दिला असला तरी जडेजाचा व्हाईट बॉल फॉर्म, हार्दिकचा फॉर्म, अक्षरच्या मर्यादा या गोष्टी निगेटिव्ह असूनही BCCIनं डेअरिंग केली नाही आणि जुन्याच प्लॅनवर कायम राहिले. आणखी एक विषय म्हणजे BCCIला hardik pandya एक्स फॅक्टर ठरेल ही आशा अजूनही आहे. या IPL मध्ये हार्दिकनं 10 इनिंग्समध्ये फक्त 197 रन्स केलेत, पण त्याचा ICC टुर्नामेंट्समधला इतिहास, मोक्याच्या मॅचला बूस्टर देण्याची क्षमता यामुळं हार्दिक सिलेक्ट झाला, टीमचा व्हाईस कॅप्टन झाला. IPLच्या फेल्युअर नंतरही हार्दिकला चान्स मिळाला, पण रिंकूची गाडी 18 प्लेयर्सच्या यादी पुढे पोचली नाही.
राहिला मुद्दा राजकारण झाला का, तर उत्तर प्रदेश लॉबी रिंकूचं नाव पुश करायला कमी पडली असं म्हणायचं तर कुलदीप यादव टीममध्ये सिलेक्ट झाला की. राहिला प्रश्न KKR लॉबीचा, तर त्यांचा एकही प्लेअर यावेळी वर्ल्ड कप टीममध्ये नाहीये. पण रिंकूच्या बाबतीत लॉबीपेक्षा जास्त फटका बसला तो रिंकूला मिळालेल्या कमी चान्सेसचा. जर नुसते आकडे पाहिले तर रिंकू या IPL मध्ये फेल गेला असंच बोललं जातं, पण या फेल्युअर मागे संधीचा फॅक्टर मोठा आहे. या IPL मध्ये रिंकू फक्त 82 बॉलच खेळलाय. मॅच फिनिश करण्याची जबाबदारी ही रिंकूच्या अंगावर फारशी पडलेली नाही, कारण Sunil Narine, Phil Salt, Iyer, Russell ही KKRची टॉप ऑर्डर चांगलं परफॉर्म करते. रिंकूला आपला डाव खेळायचा चान्स शेवटच्या काही ओव्हर्समध्ये असतो, त्यावेळी कॅप्टन श्रेयस अय्यर स्वतः येतो किंवा व्यंकटेश अय्यरला बढती मिळते. त्यामुळं रिंकू उरतो तो फक्त काही बॉल पुरता, जिथं त्याच्यावर प्रेशर जास्त असतं पण संधी कमी. आणि मग वर्ल्ड कपच्या टीममध्ये निवड न झाल्यावर त्याच्या वडिलांच्या शब्दात ऐकायला मिळतं, रिंकू का भी दिल तुटा है. तुम्हाला काय वाटतं, रिंकूचं नेमकं चुकलं कुठं, त्याला संधी का मिळाली नाही? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा. आणि क्रिकेटबद्दलच्या इंटरेस्टिंग स्टोरीज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.